बरे आहो का मामा तुम्हीच हो का आपण तेव्हा इथं भेटले होतो बघा मग काय मामा मग तेव्हा आपण कोथिंबीर घेतलं होतं शेतातून पाऊस होता तेव्हा मी म्हणलं मामा हीच आहेत काय की म्हणलं मी तेव्हा जरा लुकडे होतो आता जरा सुधारली तब्येत
होय आता ओळखू हो. हा हा. काय नाही निवांत हा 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 हो हो. हीच हीच आहे मुलीवाची लग्न झाली निवांत आता
होय. मग तेवढ्या म्हशी घेतला का बाबू मी म्हणलं हेच मामा आहेत बा या- येतानाच म्हणली होती मी ह्याला की आ- जा इकडेच आम्ही आलो होतो म्हणलं एकदा आणि तिथं मामाला चांगले होते म्हणलं तर काय मामा डायरेक्ट तिथं भेटले वा मग मामा पान दिसायत मामा एकाला पान तर बनवून द्या
हा मग हा. जाऊ का गेली पुढं आता हा आता तिथं भेटलं असतं दिलं असतं माझ्या जनावर गेली घरी आता जाते ते.
बर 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 जा मग बाय
हो हो हो
म्हणली होती का मी मामा भेटते म्हणून
पाऊस पडा नाही तेवढा कॅमेरा शूट करायला म्हणले
हा तीच पाऊस पडला नाही की आज बघा की.
आज चालू झालाय
हा? चांग हा?
मस्त आहे की मग पाऊस
हा
पाऊस चांगला झाला बघा आज हा?
असाच पडावं लागतंय हा तर आपल्याला खायला प्यायला भेटतंय नाही तर काय कर नाही मग
असाच पडावा लागतोय हा.
मामा भिजू नका तुम्ही.
हो.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब बटनच्या साईडला एक छोटंसं बटन बटन असतं म्हणजे की घंटी असते त्याला पण तुम्ही प्रेस करा.